अशी विविध ग्राउंड केली आणि आपली मुलं जी जिथपर्यंत तिथपर्यंत जाऊ शकत नव्हती, जाताना त्रास होत होता, आपल्याकडे कुठलं लक्ष देत नव्हतं, म्हणून त्यांच्या माध्यमातून मी पुढाकार घेऊन त्यांना पुढे जाण्यासाठी म्हणून आपण प्रयत्न केला. नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या सुख त्यांना द्यायच्या होत्या त्या देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या माध्यमातून आताही एक आपल्याला अभिमानास्पद वाट आहे की अंडर 12 म्हणजे 12 वर्षाखालील मुलं, 14 वर्षाखालील मुलं, 16 वर्षाखालील मुलं, 19 वर्षाखालील मुलं मुली, 22 वर्षाखालील मुलं मुली आणि रणजी ट्रॉफी ह्याच्यामध्ये मुंबईच्या टीममध्ये आपल्याकडची सर्व ग्रेड जे मी हे बोललो त्याच्यामधली मुलं आहेत. मुलींच्या बाबतीत तर म्हणून सांगेल की रणजी ट्रॉफी जी मुलींची टीम आहे त्याच्यामध्ये 50% आपल्याकडच्या मुली आहेत, म्हणजे आपल्या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, पालघर जिल्हा. म्हणजे माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की जर आपण त्यांना सुविधा आणि बाकीच्या गोष्टी दिल्या, जसं मी म्हटलं मॅरेथॉन म्हणा किंवा शालेय क्रीडा दिल्या तर त्या पुढे जाऊ शकतो. अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, ह्या पुढे नेण्यासाठी म्हणून तुम्ही काहीतरी त्यांच्यासाठी ठोस काय करायला पाहिजे, हे या 5.5 वर्षात काही झालं नाही. तुम्ही बघितलं असेल क्रिकेटच्या बाबतीत म्हटलं पृथ्वी शॉ आहे, आता आपला हा म्हात्रे आहे, म्हात्रे आहे, हे येतच आहेत ना, ते आपल्याकडनंच गेले आहेत, आपल्या ह्याच्यामधनंच त्यांना सुविधा देऊन आपण पुढे गेलेलं आहे.
आयुष